नमस्कार मित्रांनो, आपण TET परीक्षा 2024साठी महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो. तर आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर विचारलेले महत्त्वाचे 30 प्रश्न घेणार आहोत त्यांच्या विश्लेषणासह. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, नवजात अवस्था किती वर्ष वयाची असते हे या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. पर्याय दिलेले 1 महिना ते 2 वर्ष, 2 30 दिवसापर्यंत, 3 2 ते 6 वर्ष आणि 4 6 ते 12 वर्ष. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे 30 दिवसापर्यंत. पर्याय क्रमांक 2 हे आहे आपलं उत्तर, 30 दिवसापर्यंत. आता 1 ते 2 वर्ष कोणती अवस्था असते? शैशव अवस्था. 2 ते 6 वर्ष कोणती? पूर्व बाल्यावस्था. आणि 6 ते 12 वर्ष उत्तर बाल्यावस्था असते. आता यानंतरचा प्रश्न, स्त्रियांच्या पेशीमध्ये रिकाम जागा गुणसूत्रे आढळतात. किती गुणसूत्रे असतात? 23 असतात का? नाही, 23 गुणसूत्राच्या जोड्या असतात. 23 होणार नाही. 23 जोड्या म्हणजे एकूण 46 गुणसूत्रे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हेच काय आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न बघा, अध्यापनाची खालील व्याख्या करता येईल. अध्यापन म्हणजे काय? तर अध्यापन म्हणजे बघा पर्याय दिलेले अध्ययनाची सुविधा, शिक्षकाद्वारे ज्ञानाचे स्थानांतरण व विद्यार्थ्याद्वारे ज्ञानाचे संपादन किंवा ग्रहण करणे. 3 पाठ्यपुस्तकाचे वाचन, 4 शिक्षकाच्या ज्ञानाचे स्थानांतरण. बघा हे होणार नाही, पाठ्यपुस्तकाचे वाचन तर अजिबातच होणार नाही. अध्यापन म्हणजे पाठ्यपुस्तकाचे नुसते वाचन करणे होत नाही. आणि शिक्षकाद्वारे ज्ञानाचे स्थानांतरण आणि विद्यार्थ्यांद्वारे ज्ञानाचे ग्रहण एवढंच या प्रक्रियेमध्ये होत नाही. शिक्षकाद्वारे ज्ञानाचे स्थानांतरण एवढंच या प्रक्रियेत होत नाही, तर विद्यार्थ्यांना अध्ययनाची जी सुविधा आहे ती अध्यापनाद्वारे केली जाते, म्हणून अध्ययनाची सुविधा हे याचं उत्तर आहे. तर बालकाच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? प्रकल्प पद्धती होईल का? नाही, प्रकल्प पद्धती नाही, मुलाखतही नाही, प्रश्नावली सुद्धा नाही. तर त्याची जी मापन करण्याची आहे, व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची समाजमिती, बालक हा समाजामध्ये राहतो आणि त्याच्या व्यक्तिमत्वाचे मापन आपण समाजमिती या पद्धतीद्वारेच करू शकतो. <clears throat> पुढचा प्रश्न, शिक्षणाचा मुख्य उद्देश रिकाम जागा हा असावा. काय असावा शिक्षणाचा मुख्य उद्देश? तर विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनामध्ये सक्षम करणे हा असावा शिक्षणाचा मुख्य उद्देश. तर याचं उत्तर जे पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच आपलं काय आहे उत्तर आहे. बघा पर्याय 1 कसा चुकीचा आहे, विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्याचा विकास करणे तो एक भाग झाला मित्रांनो. व्यावसायिक कौशल्य निर्माण केले पाहिजे, पण एक भाग झाला त्या शिक्षणाचा उद्देशाचा एक भाग. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जनजागृतीचा विकास करणे हा पण एक भागच आहे आणि विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे हा पण एक शिक्षणाचा भाग आहे. परंतु त्याचा जो उद्देश आहे तो ओव्हरऑल उद्देश कोणता आहे, तर विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनासाठी सक्षम करणे. चला पुढचा प्रश्न बघू मित्रांनो.
अध्ययनाशी संबंधित विद्यार्थ्याच्या समस्याचा सर्वात उत्तम उपचार म्हणजे, बघा पहिला पर्याय दिला होता कठीण परिश्रमाचा सल्ला, ग्रंथालयातील पर्यवेक्षित अभ्यास, खाजगी शिकवणीच्या सल्ल्यावर, तर आणि 4 निदानात्मक शिक्षण. तर याचं जे उत्तर आहे ते मित्रांनो 4, पर्याय क्रमांक 4 निदानात्मक शिक्षण. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यामध्ये श्रमस्फूर्तीचा विकास करण्यासाठी काय केलं पाहिजे? शिक्षक आपल्या श्रमाची प्रवृत्ती दाखवील हे होईल का? नाही होणार. शिक्षक आणि श्रम केला तर विद्यार्थ्यामध्ये श्रम स्फूर्तीचा विकास होईल का? नाही. शिक्षक श्रमाच्या महत्वावर भाषण देईल. भाषण दिल्यानंतर त्याच्यामध्ये स्मरण स्फूर्तीचा विकास होईल का? नाही होणार. तर वेळोवेळी विद्यार्थ्यांना श्रम करण्याची संधी प्रदान करेल. त्याला श्रम करण्याची संधी जर प्रदान केली तर विद्यार्थ्यामध्ये श्रम स्फूर्तीचा काय होईल? विकास होईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हेच काय आहे आपलं उत्तर. आता पुढचं उदाहरण बघू. गरजू बालकांना विशिष्ट स्वरूपाचे शिक्षण देण्याची सोय केली पाहिजे. आता गरजू बालकांना कोणत्या प्रकारचे शिक्षण देण्याची सोय केली पाहिजे? तर बघा याचं उत्तर आहे बघा, इतर सामान्य विद्यार्थ्यांसमोर जे गरजू बालक आहे त्यांना वेगळं शिक्षण दिलं तर त्यांच्यामध्ये वेगळी भावना निर्माण होईल, म्हणून त्यांना इतर सामान्य विद्यार्थ्यांसोबतच शिक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच काय आहे आपलं उत्तर आहे. चला पुढे पुढचा प्रश्न, जे विद्यार्थी वर्गात प्रश्न विचारतात त्यांना काय केलं पाहिजे? वर्ग संपल्यानंतर शिक्षकांना भेटण्याचा सल्ला द्यावा. वर्गातील चर्चेत सहभागी होण्यास प्रोत्साहित करावे. सातत्याने प्रश्न विचारण्यास प्रोत्साहित करावे. स्वतंत्रपणे उत्तरे शोधण्यास प्रोत्साहित करावे. बघा वर्गात जर एखादा विद्यार्थी नुसताच प्रश्न विचारत असेल तर इतर विद्यार्थ्यांना अध्यापनामध्ये रस निर्माण होणार नाही, म्हणून त्याला काय केलं पाहिजे? वर्ग संपल्यानंतर शिक्षकांना भेटण्यास काय दिला पाहिजे? सल्ला दिला पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच काय आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, असंघटित घरातून आलेले बालक या समस्याचा अनुभव घेतात. तर कोणत्या समस्याचा अनुभव घेतात? सुनिर्मित प्रकरण, स्वतंत्रपणे अध्ययन, नियोजित निर्देश, स्वाध्याय पुस्तिका. तर ते कोणत्या याचा अनुभव घेतात मित्रांनो? तर पर्याय क्रमांक 2, स्वतंत्रपणे ते काय करतात? अध्ययन करतात. आता पुढचा प्रश्न बघा, उपयोजनात्मक असे प्रश्न आपल्याला नेहमी येतात. 5 वर्षाचा राजू खिडकीतून वादळ पाहतो, विजा चमकतात आणि त्यांचा कडकडाट आवाज येतो. राजू हा आवाज ऐकून उड्या मारतो. पुन्हा पुन्हा ही घटना घडत होती. यानंतर थोड्या शांत वातावरणात वीज पुन्हा कडाडली. राजू पुन्हा आवाज ऐकून आनंदाने उड्या मारू लागला. राजूचे उड्या मारणे शिक्षणाच्या कोणत्या सिद्धांताचे उदाहरण आहे? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शास्त्रीय अनुबंध.
यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता व्यवहार भावनात्मक अडथळे दर्शवत नाही? बालगुन्हेगारी हा एक भावनात्मक अडथळा आहे मित्रांनो. दुर्बलांना धाक दाखवणे हा पण भावनात्मक अडथळा आहे. उनाडक्या कामचुकारपणा हा पण एक भावनात्मक अडथळा आहे. फक्त शालीनता हा भावनात्मक अडथळा दर्शवत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे काय आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. परीक्षेचा ताण कमी करून यशस्वी होण्यास रिकाम जागा आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? अल्पकालीन परीक्षेकडे वाटचाल, शालेय स्तरावरील विविध अवस्थांच्या परीक्षाचे आयोजन करणे, वार्षिक व अर्धवार्षिक परीक्षा, विविध प्रवेश परीक्षांसाठी विविध एजन्सीची स्थापना. बघा, परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी शासनानं काय केलं? आकारिक मूल्यमापन ही पद्धत आणली. पहिली ते आठवी पर्यंत परीक्षा ठेवलीच नाही, आकारिक मूल्यमापन केलं जातं. म्हणून या परीक्षेचा ताण कमी करायचा जर असेल तर परीक्षेचे आयोजन केले पाहिजे का विविध? नाही, अजून ताण वाढेल परीक्षेचं आयोजन केलं तर. वार्षिक अर्धवार्षिक परीक्षा घेतल्या तरी अजून ताण वाढेल, ताण कमी करायचा आपल्याला. विविध प्रवेश परीक्षेसाठी विविध एजन्सीची स्थापना करणे हे पण होऊ शकणार नाही. म्हणून अल्पकालीन ज्या परीक्षा आहे त्याचं आयोजन काय केलं पाहिजे? परीक्षेकडे वाटचाल शासनाने केली पाहिजे. त्यामुळे परीक्षेचा ताण काय होईल? कमी होईल. आता पुढचा प्रश्न बघा, बाह्य अभिप्रेरणेत रिकाम जागा समाविष्ट होईल. काय काय समाविष्ट होईल बाह्य अभिप्रेरणेमध्ये? बाहेरून जी प्रेरणा देतो आपण त्या प्रेरणेमध्ये काय काय समाविष्ट होईल बघा. स्तुती, दोषारोपण हे स्तुती बरोबर होईल अभिप्रेरणेत. प्रतिद्वंद्वता हे पण होईल, बरोबर आहे. पुरस्कार आणि दंड हे पण बाह्य अभिप्रेरणेत येतं आणि परिणामाचे ज्ञान हे पण अभिप्रेरणेत येतं. म्हणून वरीलपैकी सर्व हेच काय आपलं उत्तर आहे. व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्ता ही अनुवंशिकतेची काय आहे? नाममात्र भूमिका, महत्त्वपूर्ण भूमिका, अपूर्वानुमानात्मक भूमिका, आकर्षक भूमिका. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ती नाममात्र भूमिका आहे. व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्ता आपण परिवेशानुसार बदलू शकतो. व्यक्तिमत्वाचा विकास आपल्या परिस्थितीनुसारही होतो, बुद्धिमत्तेचा विकास सुद्धा आपल्या परिवेशानुसार होतो. म्हणून अनुवंशिकता ही नाममात्र भूमिका याच्यामध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न, छडी लागे छमछम विद्या येई घम घम हे सध्याच्या शिक्षण पद्धतीत काय आहे? सर्वोत्कृष्ट आहे का? नाही. ही योजना हे तर बंदच केले शासनानं, म्हणून सर्वोत्कृष्ट होणार नाही. वेळ पाहून वापरण्याचे तंत्र होय का? नाही. हे पण काय आपण छडी वापरू शकत नाही म्हणून हे होणार नाही. परिणामकारक उपाय हा छडी ह्याचा उपाय हा परिणामकारक उपाय आहे का? नाही. तर पर्याय क्रमांक 2 हे सध्याच्या परिस्थितीमध्ये शिक्षण पद्धतीमध्ये सर्वात वाईट आहे.
परिणामकारक शिक्षक होण्याकरिता खालीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? कोणती बाब आवश्यक आहे? विद्यार्थ्याचे अवधान खेचून घेण्याचे व टिकून धरण्याचे कौशल्य, बरोबर आहे. आपल्याकडे जर विद्यार्थ्याचे अवधान खेचून घेण्याचे व टिकून ठेवण्याचे कौशल्य असेल तरच परिणामकारक काय होईल? अध्यापन होईल, परिणामकारक आपण शिक्षक होऊ शकतो. म्हणून पर्याय क्रमांक हेच याचं उत्तर आहे. आता पुढचे बघा का होणार नाही. शैक्षणिक साधने वापरण्याचे कौशल्य हे पाहिजे, पण शैक्षणिक साधने वापरण्याचे कौशल्य असले म्हणजे आपण विद्यार्थ्याचे अवधान खेचू शकू का? नाही खेचू शकणार, म्हणून हे उत्तर होणार नाही. श्राव्य व स्पष्ट उच्चार असले तरी आपण काय होऊ शकणार नाही, त्यांचं अवधान खेचू घेऊ शकणार नाही. चुणचुणीत व्यक्तिमत्व असलं तरी आपण काय करू शकत नाही. म्हणून विद्यार्थ्याचे अवधान खेचून घेण्याचे व टिकून धरण्याचे कौशल्य आपल्याकडे जर असेल तर परिणामकारक शिक्षक आपण होऊ शकतो. आता पुढचा प्रश्न, दूरगामी उद्दिष्टांना शिक्षणाची रिकाम जागा असतात. दूरगामी उद्दिष्टांना शिक्षणाची काय असतात? दूरगामी उद्दिष्टांना शिक्षणाची काय म्हणतात? तर उद्दिष्ट जर एखादं दूरगामी असेल तर त्यालाच आपण काय म्हणतो? ध्येय म्हणतो. काय म्हणतो? ध्येय. आणि दूरगामी उद्दिष्टांना शिक्षणाची अनुभवता म्हणतात का? नाही. निश्चिती म्हणतात का? नाही. शैक्षणिक उद्दिष्टे म्हणतात का? नाही. तर ती ध्येय असतात. आता राष्ट्र विकासासाठी पुढे पर्याय दिलेले आहेत. भविष्यकाळात शिक्षणातील गुंतवणूक वाढवावी. बघा, भविष्यकाळात शिक्षणात गुंतवणूक वाढवलीच पाहिजे आणि आपलं राष्ट्र जर विकास करायचा, शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे इतर जगातली इतर राष्ट्रे ते शिक्षणावर खूप खर्च करतात, परंतु आपला जो देश आहे तो शिक्षणावर कमी खर्च करतो. म्हणून राष्ट्रविकासासाठी भविष्यकाळात शिक्षणातील गुंतवणूक वाढवली पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक हेच आपलं उत्तर यायला पाहिजे. तरीसुद्धा आपण पुढचे पर्याय बघू. भविष्यकाळात शिक्षणातील गुंतवणूक कमी करणे हे तर होणारच नाही. गुंतवणूक कमी केली म्हणजे शिक्षणातून जे आउटपुट पाहिजे आपल्याला ते मिळणार नाही. म्हणून 2 नंबरचं शिक्षणावरील खर्च निर्धारित करावा हे पण चुकीचं आहे. आणि केंद्राच्या मर्जीनुसार योजना आखाव्या, केंद्राच्या मर्जीनुसार नव्हे तर सर्व राज्य आणि केंद्र मिळून यांच्या मर्जीनुसार काय केले पाहिजे, शिक्षणासाठी योजना आखल्या पाहिजे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग, शिक्षकांचा सहभाग, शिक्षण तज्ज्ञांचा सहभाग असला पाहिजे, तरच त्या योजना काय होईल, तरच त्या योजना यशस्वी होतील. म्हणून हे पण होणार नाही. म्हणून भविष्यकाळातील शिक्षणाची गुंतवणूक राष्ट्रविकासासाठी वाढवली पाहिजे. पर्याय क्रमांक 1 हेच काय आहे आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो.
पूर्व प्राथमिक शिक्षणाचा कालावधी साधारणपणे रिकाम जागा असतो. आता पूर्व प्राथमिक शिक्षणाचा कालावधी कोणता असतो? पूर्व प्राथमिक म्हणजे प्राथमिक शाळेत जाण्याचा अगोदरचा कालावधी. आपण पहिलीला कितवीला किती वर्षानंतर घालतो तर 6 वर्षानंतर, म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षण हे 6 वर्ष अगोदरचं असेल. तेव्हा इथं 8 वर्ष आलेलं आहे म्हणून हे होणार नाही आपलं उत्तर. इथं 8 वर्ष आलेलं आहे हे होणार नाही आपलं उत्तर. इथं 10 वर्ष आलेले आहे हे पण होणार नाही. इथं 7 वर्ष आलेले हे पण होणार नाही. 2.5 ते 6 वर्ष हा काय पूर्व प्राथमिक शिक्षणाचा काय कालावधी आहे. रिकाम जागा हे शिक्षणाचे राष्ट्रीय उद्दिष्ट आहे. कोणतं राष्ट्रीय उद्दिष्ट? तर बघा, अनुत्पादक क्षमता, दुसरं स्वयंपूर्णता, तिसरं उत्पादन क्षमता आणि चौथं यापैकी नाही, तर उत्पादन क्षमता हेच काय आपल्या शिक्षणाचं राष्ट्रीय उद्दिष्ट आहे. हे शालेय घटक अध्ययन अध्यापन प्रक्रियेत सकारात्मक परिणाम करतात. हा, सकारात्मक परिणाम बघायचा आपल्याला कोणकोणते? शिक्षकाचे व्यक्तिमत्व चांगले असेल तर सकारात्मक परिणाम होतो, बरोबर आहे. शिक्षकाचे विषयातील सखोल ज्ञान, शिक्षकाचे विषयातील सखोल ज्ञान असले पाहिजे शिक्षकाला, बरोबर आहे, हे पण उत्तर बरोबर होईल. अध्यापन नियोजन, शिक्षकाने अध्यापन नियोजन केलेच पाहिजे तरच ते काय होईल, अध्ययन परिणामकारक होईल आणि सकारात्मक परिणाम होईल त्याचा. शिक्षकातील मतभेद नाही, हे चुकीचं आहे मित्रांनो. शिक्षकात मतभेद असेल तर शालेय घटक अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर सकारात्मक परिणाम करेल का? नाही. आणि विद्यार्थी शिक्षकातील दरी, हे पण काय आहे, चुकीचं आहे. विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये दरी नसली पाहिजे, म्हणून 1, 2 व 3 हे आपलं उत्तर होईल. पर्याय क्रमांक 2, 1, 2 आणि 3. 25वा प्रश्न, शिक्षकाची निवड कोणत्या निकषावर करावी? पहिला पर्याय ओळख व वशिला, दुसरा शैक्षणिक गुणवत्ता आणि पुढचा पर्याय बघा अध्यापनाचा अनुभव, अध्यापनाची आवड आणि 5 आर्थिक कुवत. तर जे याचं जे उत्तर आहे मित्रांनो, याचं उत्तर आहे 2, 3 आणि 4. का 2 पर्याय कोणता आहे? शैक्षणिक गुणवत्ता, ओळख आणि वशिलाचा काही संबंध आहे का? नाही. यानंतरचं बघा 3 अध्यापनाचा अनुभव असला पाहिजे, बरोबर आहे, अध्यापनाचा अनुभव पण असला पाहिजे, अध्यापनाची आवड असली पाहिजे आणि आर्थिक कुवतीचा इथं काही संबंध नाही, म्हणून 2, 3 आणि 4 हे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक शिक्षणशास्त्राचा जनक. आधुनिक शिक्षणशास्त्राचा जनक कोण आहे? याचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे, हे पाठच करून ठेवा. आधुनिक शिक्षणशास्त्राचा जनक आहे हर्बर्ट आपण हर्बार्टची पंचपदी ऐकली आहे, तोच हर्बार्ट. या हर्बार्ट हा शिक्षणशास्त्राचा काय आहे? जनक आहे आधुनिक शिक्षणशास्त्रात. एका पालकाने तुमची तक्रार मुख्याध्यापकाकडे केली. आता एका पालकाने जर तक्रार केली तर काय करायचं? पर्याय बघा, त्या विद्यार्थ्याचा प्रतिशोध कोणत्याही मार्गाने घेण्याचा प्रयत्न करा. त्या पालकानं तक्रार केली, विद्यार्थ्याचा शोध घेऊन काय करणार आपण? म्हणून हे वाक्य काय आपलं चुकीचं आहे. 2, केवळ फायदेशीर मार्गाने विद्यार्थ्याचा शोध घ्याल, हे पण चुकीचं आहे. त्यानंतर पालकाला भेटून तक्रार वापस घेण्यास सांगाल, हे पण चुकीचं. आणि पर्याय क्रमांक 4, तक्रारचे स्वरूप पाहून पालकाची भेट घ्याल, हे आपलं उत्तर बरोबर आहे.